ते माझं एक स्वतःचं लिखाण आहे आणि ते लिखाण आहे भ्रूणहत्येवर. भ्रूणहत्या म्हणजे जो मुलीचा गर्भ असतो तो मुलगी समजल्यावर तो पाडण्यात येतो, मग त्या बाळाचं काय दुःख असतं ते मला सादर करायचं. छोटासा प्रयत्न, चुकलं तर सांगा. ठीक आहे, सुरुवात करते. 2 ऑक्टोबर. आज माझ्या जीवनाला सुरुवात झाली. माझ्या आईवडिलांना अजून त्याची कल्पना नाही. मी सफरचंदाच्या बीपेक्षाही लहान आहे, पण ते दुसरं तिसरं कुणी नसून पूर्णतः मीच आहे. सजीव, सचेतन. आणि आनंदाची बातमी म्हणजे मी एक मुलगी आहे. माझं नाव प्राची असेल. सगळं सगळं काही निश्चित झालं आहे. अगदी हे सुद्धा फुलांवर माझं प्रेम जडणार आहे. 7 ऑक्टोबर. आता मी थोडी मोठी झाली आहे. वर्षभरात बोले नाही. माझा पहिला शब्द कोणता असेल माहीत आहे? आई. 29 ऑक्टोबर. माझे हात, माझे पाय आकार घेऊ लागले आहेत, पण मला वाट बघायची आहे त्या दिवसाची, ज्या दिवशी हेच इवलेसे पाय तुरु तुरु चालून मला आई पप्पांच्या मिठीत नेतील आणि ह्याच हाताने मला रंगीबेरंगी फुले गोळा करता येतील. 7 नोव्हेंबर. धकधक धकधक माझ्या हृदयाची स्पंदने वाढू लागली आहेत. जेव्हा हे हृदय थकेल आणि बंद पडेल तेव्हा माझा मृत्यू झालेला असेल. 12 नोव्हेंबर. आता मी बघू शकते, पण तुम्हाला सांगू का, सर्वप्रथम मला माझ्या आईलाच बघायचं आहे. आई, ए आई, तू कशी दिसतेस ग? 25 नोव्हेंबर. आज डॉक्टरांकडून आईला कळलं की तिच्या गर्भात माझी वाढ होत आहे. ती किती किती आनंदी असेल म्हणून सांगू. ए आई, तू आनंदी आहेस ना? 1 डिसेंबर. अरे हे काय, कुणाचे हुंदके कानावर येत आहे? ही ही आईच. आई, तुला मग कुणी मारलं का ग? तुझं कुठं दुखतंय खुपतंय का ग? नाही नाही, कदापि नाही. आपल्या दुसरी मुलगी नको. आपण गर्भपातच करूया. अहो अहो, पण गुन्हा काय आहे तिचा? ती ती एक मुलगी आहे बस, काही होत नाही. आणि उद्याच उद्याच डॉक्टरांकडे जाऊ. आणि 2 डिसेंबरचा तो काळा दिवस. नका नका मारू मला, एका निष्पाप जीवाचे हत्यारे बनू नका. दूर करा तो चिमटा. आ.
नका नका माझ्या हातापायाचे लचके तोडू. आई, आई, मला भयंकर यातना होत आहेत ग. आई, आई, मी खूप खूप मोठी होईन ग. आई, आई, तुझं नाव उज्ज्वल करीन ग. आई, आई, या जगाची शांती होईन ग. आई, आई, मी रक्ताच्या थारोळ्यात आहे ग. आई, आई, तू ना पडल्या दुधाची शपथ आहे तुला, मी या जगाची शांती होईन ग. आई, आई, तू तरी मला वाचव. आई, आई, मला भयंकर यातना होत आहेत ग. आई, आई, हा शेवटचा घाव. आई, आई, हा शेवटचा घाव माझ्या मस्तकावर टाक. आई.